सोळस्करांच्या ढबूची कमाल, वीस गुंठ्यात बावीस लाखांची धमाल.
तर हे लावत असताना एवढं मोठं टेम्परेचर होतं आणि टेम्परेचरमध्ये लागवड केली आणि लागवड केल्यानंतर हे सेन्सिटिव्ह पीक आहे. आणि जर बघितलं तर आज चार तोडे झालेत. चार तोडे होत असताना स सर्वसाधारण एका तोड्याला तीन तीन चार टन चार चार टन माल निघालेला आहे. साधारण चार तोड्यामध्ये तेरा ते चौदा टन माल निघालेला आहे. सर्वसाधारण एका झाडावर तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास फळांचं सेटिंग आहे उन्हाळा आणि पावसाळ्याच्या मधल्या पिरियडमधलं. आज जर सर्वसाधारण बघितलं तर पंचावन्न ते साठ रुपये किलो मिरची आणि बावीस आता वीस गुंठ्यामध्ये मी साडेतीन चार साडेतीन चार टन माल निघतो या. आणि आज जर तुम्ही बघितलं तर सर्वसाधारण दोन दोन लाखाची जर पट्टी तुम्हाला एका एका वेळेस अर्ध्या एकरामध्ये मिळाली तर सर्वसाधारण मला चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत माल निघाला पाहिजे. पंधरा ते सोळा टन आता माल निघालेला आहे. मी चाळीस टनाचा माल धरलेला आहे. सर्वसाधारण आज पन्नास रुपये किलो साठ रुपये किलो मिरची, अगदी पन्नास रुपये जरी धरलं तरी सर्वसाधारण चाळीस टन जरी माल निघाला तर ह्या प्लॉटमध्ये मला साधारण वीस लाखापर्यंत उत्पादन निघाला अर्ध्या एकरामध्ये, काही हरकत नाही.
ज्यांना टोमॅटो किंग, भाजीपाला किंग म्हणून ओळखलं जातं, त्या जालिंदर सोळस्करांच्या ढबूने कमाल करत वीस गुंठ्यात बावीस लाखाची धमाल केली आहे. नोट्स काढून शेती करणाऱ्या या अवलियानं प्रतिकूल काळात म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात ढबू यशस्वी करणं अवघड असताना वीस गुंठ्यात बावीस लाखाचं उत्पन्न घेतलं आहे. त्यांनी लागवड कशी केली किंवा ढबू प्लॉटचं नियोजन कसं केलं पाहिजे, त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
नमस्कार, मी जालिंदर सोळस्कर, मुक्काम पोस्ट सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आपण दहा एप्रिलला ढोबळी मिरचीची लागवड केली, इंद्रा म्हणून व्हरायटी लावली, वीस गुंठे प्लॉट लावलेला आहे. तर हे लावत असताना एवढं मोठं टेम्परेचर होतं आणि टेम्परेचरमध्ये लागवड केली आणि लागवड केल्यानंतर हे सेन्सिटिव्ह पीक आहे. आणि जर बघितलं तर आज चार तोडे झालेत. चार तोडे होत असताना स सर्वसाधारण एका तोड्याला तीन तीन चार टन चार चार टन माल निघालेला आहे. साधारण चार तोड्यामध्ये तेरा ते चौदा टन माल निघालेला आहे. आज जर बघितलं तर सर्वसाधारण आज सव्वीस जुलै जून तारीख आहे आणि दहा एप्रिल लागवड केली आणि दहा एप्रिल लागवड करत असताना माला जर तुम्ही सेटिंग बघितलं तर तळापासून ते शेंड्यापर्यंत माल आहे आणि पेऱ्यातलं अंतर बरोबर पडलेलं आहे. पण हे सर्व गोष्ट घडती कशी, तर ज्यावेळेस आम्ही मी त्यावेळेस ढोबळीवर काम केलं त्यावेळेस निमॅटोडसाठी काम केलेलं आहे, बेसल डोस चांगला टाकलेला आहे, ड्रिप इरिगेशन चांगलं केलेलं आहे आणि सर्व करत असताना पेस्ट अँड डिसीजवर एवढं चांगलं काम केलेलं आहे की त्यामध्ये थ्रिप्स नाही, ॲपिड्स नाही, जेसिड्स नाही, माइट्स नाही, त्यानंतर डावणी मिल्डू नाही, पावडर मिल्डू नाही, आर्ली ब्लॅट नाही, लेट ब्लॅट नाही आणि ओला करपा. सर्वसाधारण बघितलं तर उन्हाळ्यापासून जे पावसाळ्यामध्ये मिरची जाती आणि त्यामध्ये पर भयानक मोठ्या पद्धतीने शॉक पडतो. साधारण उन्हाळ्यातून पावसाळ्यात जात असताना सेटिंग लागत नाही, करप्याचा मोठा प्रॉब्लेम येतो, पावडर मिल्डूचा प्रॉब्लेम येतो. परंतु तुम्ही जर बारकाईचं बघितलं तर कुठेही कसल्याही प्रकारचा अटॅक नाही, पानं पूर्णपणे क्लीन आहेत, पानांची रुंदी चांगलेली आहे, ग्रीनरी चांगलेली आहे, हरितद्रव्य चांगलेले आहेत. आणि बघितलं तर शेंड्यातलं शेंडा पण व्यवस्थित चालू आहे. ह्याच्यामध्ये बारकाईने बघितलं तर ब्लॅक थ्रिप्सचा एवढा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो की थ्रिप्स मिरची म्हणलं की थ्रिप्सचा प्रॉब्लेम येतो. परंतु आपण जर बारकाईने बघितलं तर अजिबात थ्रिप्सचा प्रॉब्लेम नाही. पण हे कसं घडलं, कसं कसं काय? पण हे काम करत असताना मी काय केलेलं आहे की ज्यावेळेस आपल्याला व्हायरस आलाच नाही पाहिजे त्यासाठी मी काय केलेलं आहे की ज्या पद्धतीने आपल्याला सुरुवातीला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये थ्रिप्स आला त्यासाठी थ्रिप्ससाठी काही कॉम्बिनेशन घेतलेले आहेत आणि त्या थ्रिप्समध्ये कॉम्बिनेशन घेतल्यामुळं थ्रिप्सला मी प्रिव्हेंटिव्ह दोन दोन तीन तीन स्प्रे घेतलेत. निमॅटोडला आपण काय केलेलं आहे तर वेलम प्राईमचं ड्रिंचिंग सर्वसाधारण झाडाची लागवड केल्यानंतर सतरा ते अठराव्या दिवशी इंद्राला ह्या वराठीचे वेलम प्राईमचं ड्रिंचिंग घेतलं, त्यामुळे निमॅटोड मला कसलाही जाणवलेला नाही. आणि खतांचं जर प्रमाण बघितलं प्रत्येक स्टेजनुसार खतं घ्यायची. सुरुवातीला तुम्हाला ग्रोथ कितली पाहिजे, फ्लावरिंग फुटवे चांगले निघाले पाहिजेत, त्यामुळे पहिले आळवण्या चांगल्या करून घेतल्या. त्यामुळे आळवणे झाल्यानंतर ज्यावेळेस आळवण्याचं प्रमाण सम सतरा ते अठरा दिवसानंतर खतांचं ख खतं चालू केली, त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण वाढलं, सुरुवातीला नायट्रोजनचं प्रमाण वाढवलं आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना व्हायरसवर पण चांगल्या पद्धतीने काम केलं. व्हायरसवर मी कमीत कमी दर तिसऱ्या दिवशी व्हायरसवर काम केलेलं आहे, व्हायरसांचा हात घेतलेला आहे, एजी फर्टचा हात घेतलेला आहे आणि असे वेगवेगळे सी सेवनचा हात, असे बऱ्याच केमिकलचा वेगवेगळ्या पद्धतीने हात घेतले. कारण एकच औषध कंटिन्यू का वापरायचं नाही तर आपल्याला त्याचा रिझल्ट किती टक्के ते माहीत नसतं. म्हणजे एक हात थ्रिप्सचा मारला तर एक हात व्हायरसचा मारलेला आहे, तर एक हात तुमच्या ज्या वेळची कंडिशन आहे म्हणजे पाऊस असला तर ब्लॅक ब्लाईटसाठी मारला, जर पाऊस नसेल थंडी वातावरण थंड असेल तर पावडर मिल्ड्यूसाठी मारला आणि पाऊस पडून जात असेल तर डावणीसाठी मारला. म्हणजे हे जसं जशी सिच्युएशन आहे त्या पद्धतीने जर आपण काम केलं तर खर्च कमी पडतो आणि त्या रोगावर आपल्याला शंभर टक्के कंट्रोल मिळत होतं. रोगावर म्हणण्यापेक्षा रोगच येऊन द्यायचा नाही. हे कुठल्याही क्रॉपवर परिस्थिती कशी होती की तुम्ही रोग जर येऊन दिला ना तर रोगाला कंट्रोल करणं फार अवघड होतं, कारण त्याचा जर टक्के पर्सेंटेज वाढली तर ते आपल्याला कंट्रोल करणं अवघड होतं. त्या पर्सेंटेज म्हणण्यापेक्षा त्याच्यावर इन्फेक्शनच होऊन द्यायचं नाही. सर्वसाधारण कुठलाही प्रॉब्लेम पाच ते दहा टक्क्यावर असला तर तो डेंजर झोन वीस टक्क्यावर राहायचा.
तर जे तो आपण तीस टक्क्यावर विचार करत गेलो तर ते कंट्रोल अजिबात होत नाही. त्यामुळे दहा टक्क्याच्या पुढे कुठलाही रोग येऊन द्यायचा नाही. जर दहा टक्क्यावर येऊन रोग नाही दिला तर मात्र तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात सेटिंग होऊ शकतं. तुम्ही बारकाईनं आता मगाशी पाहिलं, सर्वसाधारण एका झाडावर तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास फळांचं सेटिंग आहे उन्हाळा आणि पावसाळ्याच्या मधल्या पिरियडमधलं, म्हणजे एप्रिल आणि मे या दोन्ही मधल्या पिरियडमधलं उत्पादन काढणं इतकं सोपं नाहीये, पण अवघड पण नाही, कारण त्याचं काम करणं गरजेचं आहे. आज जर सर्वसाधारण बघितलं तर पंचावन्न ते साठ रुपये किलो मिरची आणि बावीस आता वीस गुंठ्यामध्ये मी साडेतीन चार साडेतीन चार टन माल निघतो या. आणि आज जर तुम्ही बघितलं तर सर्वसाधारण दोन दोन लाखाची जर पट्टी तुम्हाला एका एका वेळेस अर्ध्या एकरामध्ये मिळाली तर सर्वसाधारण मला चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत माल निघाला पाहिजे. कारण आत्ता आपल्याला ऐंशी ते नव्वद दिवस झालेत आणि नव्वद दिवसामध्ये आपण इथपर्यंत आपण गेलेलो आहे आणि अजून हा प्लॉट साधारण माझ्या ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या पुढे जाऊ शकतो. कारण काय होतं, महत्वाच्यात गंमत काय आहे की तुम्हाला ज्यावेळेस काम करत असताना झाडाचे तारेपर्यंत पण प्लॉट गेलेला नाही. पण हा तारेपर्यंत प्लॉट का गेला नाही तर जाणार, हा वर, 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 वरपर्यंत पण जाईल, पण कधी जाईल, फार स्लोमध्ये जाईल. तुमचा मालाचं उत्पादन देत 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 जाईल. पेऱ्यातलं अंतर झपाट्याने वाढून घ्यायचं नाही, पेऱ्यातलं अंतर पण कंट्रोलमध्ये राहिलं पाहिजे आणि त्यामध्ये माल पण चांगला निघतो. पण हे सर्व पीक करत असताना मिरचीवर जर आपण म्हणतो की आपण एक ठरवलं की फार अवघड मिरची, मिरचीमध्ये काम करणं सो-, सोपं नाही. हां, अवघड आहे का तर शंभर टक्के अवघड आहे, पण ते सोपं कसं आहे तर ते समजून घेतलं पाहिजे, ते पीक समजून घेतलं पाहिजे, पिकाची माहिती समजून घेतली पाहिजे, त्याला येणाऱ्या रोगावर आपण प्रिव्हेंटिव्ह काम केलं केलं पाहिजे, त्याच्यावर प्लॅन तयार करून घेतला पाहिजे. आणि सर्व जर तुम्ही पद्धतीने करून घेतलं तर अवघड अवघड असणारी गोष्ट सोपी कशी होती ते आपण इथं जिवंत तुम्ही आता बघितलं की कशा पद्धतीने आपण ते सोप्या पद्धतीने केलेले आहे. आणि मी ही एकट्याने नाही केलेलं, माझ्या बरोबर ग्रुप आहे, प्रत्येक ग्रुपमधल्याच प्रत्येक शेतकरी त्या पद्धतीने आहे. म्हणजे अचूक टायमिंग, अचूक दर आणि प्रचंड उत्पादन हे सर्व जर कॉम्बिनेशन आपण करू शकलो तर शेती परवडल्याशिवाय राहणार नाही. आणि शेती परवडायची गणितच ही येते की त्या पद्धतीने तुम्ही कामं करणं गरजेचं आहे. मी आता म्हणल्या पद्धतीने पंधरा ते सोळा टन आता माल निघालेला आहे, मी चाळीस टनाचा माल धरलेला आहे. सर्वसाधारण आज पन्नास रुपये किलो, साठ रुपये किलो मिरची, अगदी पन्नास रुपये जरी धरलं तरी सर्वसाधारण चाळीस टन जरी माल निघाला तर ह्या प्लॉटमध्ये मला साधारण वीस लाखापर्यंत उत्पादन निघाला अर्ध्या एकरामध्ये, काही हरकत नाही, अर्ध्या एकरामध्ये म्हणतोय मी, परंतु हे निघतं कारण माझं पंधरा टनामध्ये आत्तापर्यंत सर्वसाधारण सात ते साडेसात लाख रुपये झालेत पन्नास रुपये किलोनी. आणि आता तुम्ही आता बघितलं हार्वेस्टिंग पण चालू आहे आणि आजची तारीख आहे सत्तावीस जून. मग सत्तावीस जूनला आजचे दर आहेत पन्नास ते पंचावन्न रुपये किलो. मग ते तुम्ही कॅल्क्युलेशन करा, आजची तारीख, आजचा दर आणि आजचं मिळालं उत्पादन. मग हे जर अशी परिस्थिती राहण्याची शक्यता का आहे तर इतका प्रचंड पाऊस पडलेला आहे की मिरची पीक आता धोक्यात आले. आता लागवडी व्हायला सुरुवात झालेली, पण सर्वसाधारण लागवडीचा माल निघायला पंचावन्न ते साठ दिवस लागतील, म्हणजे मला दोन महिने राहिलेत.
दोन महिने जर हा माल अशा पद्धतीने चालला आणि सर्वसाधारण मला चौथ्या दिवशी चार टन आता निघाला तर चार टन सोडून द्या, तीन टन जरी माल मला निघाला, अडीच टन जरी माल निघाला तर माझे पाच तोडे झाले तर सर्वसाधारण मला एका महिन्यामध्ये दहा टन आणि पुढल्या महिन्यामध्ये दहा टन असे वीस टन जरी माल निघाला आणि वीस टनांतून जर मी पन्नास रुपयांनी धरलं तर सर्वसाधारण दहा लाख रुपये आता होतील. आता साडेसात लाख रुपये झाले, साडेसतरा लाख झाले. आणि जर ह्याच्यापेक्षा मला जास्त दिवस चालला आणि तिथं दर राहिले तर तो माझा बोनस असेल. म्हणजे मी नसणाऱ्या बोनसमध्ये उत्पादन सांगितलं आणि बोनसमधला असणारा तो भाग वेगळाच राहिलेला आहे. पण हे सर्व आपण जर विचार केला ना, बाईटमध्ये आपण बघतो की एवढे झाले तेवढे झाले, पण हे होतं. आजची तुम्हाला तारीख सांगेल, आजचा दर सांगितला आणि तुम्ही माल बघितलेला आहे आणि प-, झाडाची कंडिशन बघितलेली. म्हणजे तुम्ही मागाशी मी तुम्हाला दाखवलं सेटिंग तुम्हाला वर पण आहे, खाली पण सेटिंग आहे, फुल फुलकळी, हे सर्व गोष्टी घडत असताना तुम्हाला जर साधारण बघितलं ना, हे कवळ्या फुटीच नसतात. तुम्ही बा-, साधारण बारकाईने बघा तुम्ही ह्याच्यामध्ये जर बघितलं, ह्या कवळ्या फुटी नसतात, ह्या पूर्णपणे चावून काढलेल्या असतात थ्रिप्सनी. मग हे का काढलं नाही तर का हिथं हिथं सेटिंग आहे, हिथं सेटिंग आहे, हिथं कळी लागली, हिथं पूर्ण शेंड्याला भाग आहे, तळातला भाग तर तुम्हाला मी दावला दावला, पण शेंड्यातला आहे असं मुरगडलेलं असतं, म-, पार पानं गुंडळलेली असते ती. पण हे सर्व क्लीन कशामुळे तुम्हाला दिसतंय तर तुम्ही केलेल्या कामाचं जे नियोजन आहे, परफेक्ट कामाचं नियोजन, जी पाहिजे गोष्ट तीच गेली पाहिजे, कुठली पण जाऊन कामाची नाही. आणि अशा पद्धतीने केलं तर ह्या गोष्टी होणं शंभर टक्के सक्सेस आहेत. पण त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे त्याचा अनुभव आणि त्याचा त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. आणि माहिती तुम्हाला बारकावीने सर्व माहिती, शेती समजून घेणं म्हणजे एक दोन गोष्टी समजून घेणं तर काहीच अर्थ नाही. मग ह्या सध्या सांगताना मी आता तुम्हाला मी काय सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही ल-, त्याची बेसल डोस कसा टाकला, त्याला किती दिवस त्याला म-, नांगरलं, खो-, ते वखरणी केली, त्याला तर ड्रीप इरिगेशन किती डबल ड्रीप टाकलेलं आहे, डबल ड्रीप का टाकलेलं आहे. आता साधारण लोकांमध्ये आमच्याकडे एवढं पाणी तुम्ही डबल ड्रीप टाकायची आम्हाला काही गरज नाही. साधा मुद्दा आहे बरं का साहेब, की मुद्दा कसा आहे की डबल ड्रीप टाका हा पाण्याचा उद्देश नाही, या डोक्यातनं आपण पहिला काढून टाका. डबल ड्रीप आपण का टाकलेलं आहे की झाडाच्या लेफ्ट आणि राईट या दोन्ही साईडला रूट झोन चालू असतो. आणि ज्यावेळी तुम्ही डबल साईड ड्रीपनी तुम्ही दोन्ही साईडला खतं सोडता का नाही, तेव्हा त्या झाडाच्या दोन्ही साईडनी झाडाचा अपटेक वाढलं जातं आणि जेवढं सोर्स अपटेकचा वाढेल ना तेवढं उत्पादन चांगलं मिळतं. म्हणजे हे काय होतं की मी जर एका साईडने खत सोडलं तर काय होणार आहे, एक साईडने मुळी किती घेणार आहे, तर दोन्ही साईडने चौरसमध्ये जर खत गेलं तर अपटेकचं प्रमाण वाढतं आणि अपटेकचं प्रमाण वाढल्यामुळं झाडाला न्यूट्रिशन अपटेक चांगलं वाढतं आणि खत, अ, जास्त वाढ झाडाने अपटेक केल्यामुळे उत्पादनामध्ये वाढ होती. म्हणजे हे पाण्याचा मुद्दा आला का तर अजिबात आला नाही. म्हणजे ह्या ज्या पद्धतीत आपण ड्रीप डबल ड्रीप कशासाठी करायचं तर ही कारण आहे ती. पेपर मल्चिंग करताना कुठल्या कुठल्या ह्याचं केलं गेलं पाहिजे, थ्रिप्समध्ये काम करताना मी नुसतं वर फवारणी घेतल्या नाहीत, त्या ड्रीपमध्ये पण काय सोडलेलं आहे, निमेटोडला मी अगोदर लंप्रेम अगोदर केलं आहे, चांगलं पेसाला माहिती तर पौर्णिमा मिशाला सोडतोय, जरी बाबा त्यातून पण परत निमेटोड परत अटॅक अटॅक वाढू नये. म्हणजे तुमचं सर्व काम थ्रिप्सला काम करत असताना काही न्यूट्रि काही थ्रिप्सवर मी मुळावाटे पण थ्रिप्सला ते काम केलेलं आहे, त्यातून पण तुम्हाला तुमचं थ्रिप्स चांगला कंट्रोल मिळाला नाही. म्हणजे असं होतं, काय होतं माहिती आहे का की अशा पद्धतीने जर काम केलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेणं सोपं पडतं. परंतु आज पण मी तुम्हाला सांगितलं की मला अजून हा प्लॉट ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत चालवायचा आहे, तर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत ह्या चाळीस पन्नास टन मी अर्ध्या एकरात उत्पादन काढणारच आहे. का का काढणार आहे तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आत्ता तरी प्रॉब्लेम नाही आणि ह्याच्या पुढं पण येणार नाही, ह्यासाठी पण प्रिव्हेंटिव्ह मी काम करतोय. आपण जर अशा पद्धतीने शेतीवर लक्ष दिलं आणि चांगल्या पद्धतीने काम केलं तसं प्रचंड उत्पादन आणि चांगल्या पद्धतीने क्वालिटी क्वांटिटी उत्पादन घेऊ शकतो. पर त्यासाठी आपल्याला एकत्र येऊन त्याविषयी चांगली माहिती घेणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण प्रत्येक ठिकाणी अजून वेगवेगळ्या पद्धतीने आपण काम करणार आहोत. आपण ग्रुप केलेला आहे, ग्रुपमध्ये माझ्याकडे जवळपास सातशे आठशे सात ते आठ हजार लोक जॉईंट आहेत आणि आपण कार्यशाळा घेऊन लोकांना अशा पद्धतीचं एक मार्गदर्शन करायचं काम करणार आहे. आणि मला जरी माहिती असलं तर अजून शेतकऱ्यांमध्ये माझे सात आठ हजार लोक शेतकरी आहेत, त्यांनी काय प्रॅक्टिकली काम केलेले आहे, त्यांचे अनुभव मी विचारात घेतो आणि त्याचं थोडंसं त्याची आर एन डी करतो आणि त्याच्या पद्धतीने आपल्याला नक्की आपल्याला माणसांपर्यंत काय दिलं पाहिजे, शेतकऱ्यापर्यंत काय गेलं केलं पाहिजे ह्याचा सार आम्ही काढून तिथपर्यंत आम्ही नेतो. कारण ह्या ज्यावेळेस आपण काम करत असताना त्या त्याच्यामध्ये काय गोष्टी तोट्याच्या पण जाऊन नाही, त्यांच्या पूर्णपणे माहिती पाहिजे, त्या अनुभवाच्या पाहिजे, त्या उगाच कुणी सांगितलं मग ते नाही करायची, कारण खर्च भरपूर येतो. आज जर मी औषध मारलं तर त्या औषधाचा खर्च दोन दोन तीन तीन हजार रुपये एकरी येतोय, चार चार हजार पाच हजार येतोय. आणि ते जर रिझल्ट नसतील तर ते उद्या इतरांना सांगून तो तोटा होण्यापेक्षा, वेळ वायाला घालवण्यापेक्षा ज्याचे रिझल्ट आहेत, ज्याच्यापासून आपल्याला फरक पडला आहे, ह्याचं पूर्ण त्याची आर एन डी त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय ते आम्ही पुढं पुन्हा कुणापर्यंत देत नाही. कारण हा खर्च होण्यापेक्षा खर्चाबरोबर वेळ गेला तर मिरची कंट्रोलमध्ये करता येत नाही. अशा पद्धतीचं नियोजन आम्ही एकत्र येऊन अशा पद्धतीने ह्याच्या पुढे आम्ही करणार आहोत आणि अशा अशा पद्धतीने आपण सर्व एकत्र येऊन असे काम करूया आणि चांगलं उत्पादन काढायचा प्रयत्न शंभर टक्के आपण करणार आहोत.
ढबू पिकाचा अभ्यास केला, नेमकं नियोजन केलं आणि मेहनत घेतली तर ढबू किफायतशीर ठरू शकतो. हे तुम्हाला चांगला नफा मिळवून देऊ शकतो. पण त्यासाठी काय केलं पाहिजे याबाबत सोळस्कर काय म्हणाले ते पाहूया.
ज्यावेळेस आपण मालाची सेटिंग करत बघतो, जर सेटिंग तुम्ही बारकाईने जर बघितलं तर तळ्यापासून माल आहे, इथून तळापासून तर तुम्हाला मिरची दिसेल तर वरपर्यंत मिरची दिसेल. पण आता एवढं वैशिष्ट्य आहे का नाही की आता पाच ते सहा तोडे झालेत, पाच तोडे होऊन पण तुम्हाला एवढं मोठ्या प्रमाणात सेटिंग आणि फळाची साईज जर बघितलं तर दीडशे दोनशे ग्रॅमचं एक एक फळ आहे. म्हणजे हे जर बघितलं तर काय होतं की पेऱ्यातलं अंतर कमी पडल्यामुळं तळापासून ते वरपर्यंत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एका एका झाडावर पन्नास ते साठ फळांचं तुम्हाला बंच दिसेल. तुम्ही इथंही बघा, तुम्ही इथं बघितलं तुम्हाला इथं पण आतपर्यंत सेटिंग आहे, आतपर्यंत आतपर्यंत इथं सेटिंग आहे. म्हणजे हे काय होतं की अशा पद्धतीचं जर सेटिंग लागायचं कारण ही पण लागवड आपली उन्हाळ्यातली असून पण इथं बघा, इथं तुम्ही बघा, इथं जवळपास तुम्हाला प्रत्येक झाडावर नाही म्हणलं तरी पन्नास साठ पन्नास साठ चाळीस पन्नास चाळीस पन्नास फळाचे बंच आहे आणि तळापासून इथं. म्हणजे हे असं सर्वीकडेच आहे. म्हणजे जवळपास तुम्ही इथं जर बघितलं तर इथे तुम्हाला त्याच पद्धतीने दिसेल. म्हणजे असं काय नाही एकाच ठिकाणी की अशा ह्या प्रत्येक ठिकाणी सर्व ठिकाणी अशा चांगलं सेटिंग असल्यामुळं आता फांदी मोडलेली, तर अशा पद्धतीचं सेटिंग एवढं लागण्याचं कारण काय, तर जे आपण जे काम ह्याच्यामध्ये केलेलं आहे, थ्रिप्समध्ये असेल, व्हाईट फ्लायमध्ये असेल, तुम्हाला पावडर मिल्डूमध्ये असेल, डाउनी मिल्डूमध्ये असेल, आर्ली ब्लाईटमध्ये असेल, लेट ब्लाईटमध्ये असेल, तर इतकं उत्कृष्ट पद्धतीने झालं आहे. तर तुम्ही तळापासून माल लागलाय ना, इथं तुम्ही जर बारकाईने बघितलं तर वरती शेंडा पण चालू आहे. आणि पेरातलं अंतर जे आहे ना, एवढं अंतर मापात असावं लागतं, कारण एवढं अंतर असेल तरच तुम्हाला मालाची संख्या जाते. ही प्रत्येक ठिकाणी कणी पकडलेली आहे शेंड्यात पण, म्हणजे वर कणी पकडलेली आणि खाली पण मालाचं प्रमाण आहे. म्हणजे हे सर्व साध्य कशामुळे झालं, तर हे तुमचं सेटिंग झालं. आता वर इथं पण सेटिंग आहे, मग इथं पण सेटिंग आहे, त्यानंतर तुमचं खाली पण सेटिंग असं अशा पद्धतीने आलं. म्हणजे तळामध्ये पण सेटिंग आणि वरती आता इथं इथं ह्या इथं तळाला हे सेटिंग आलं. एवढं सर्व सेटिंग आल्यानंतर तुम्ही बारकाईने बघितलं तर इथं परत तुमची फुलकळी आली आलेली, म्हणजे इथं फुलकळी आलेली, ह्याच्यामध्ये पण बारीक छोटं बारकं सेटिंग आहे पानामध्ये. म्हणजे आत जर तुम्ही बघितलं ना, आत बघा, आत पण माल आहे, म्हणजे तुम्ही बारकाईने बघा पाल्यामुळे कळत नाही, तर आत पण माल आहे. म्हणजे हे समजा घडतं कशामुळं बघा, इथं वरती पण, इथं वरती इथं माल आहे, इथं वर माल आहे, वर फुलकळी, या सर्व गोष्टी घडत असताना त्याच्यात तुम्ही पेस्ट अँड डिसीजवर कसं काम करता, थ्रिप्सवर काम कसं करता, व्हाईट फ्लायवर काम कसं करता, माइट्सवर काम कसं करता, पावडर मिल्डवर काम कसं करता, डाउनी मिल्डवर काम कसं करता. कारण दहा एप्रिलला लागवड केल्या केल्यानंतर एवढ्या मोठ्या टेम्परेचरला आम्ही नेट हाऊस केलं होतं. परंतु ज्यावेळेस ह्या महिन्यामध्ये पाव ह्या वर्षी पावसाचं प्रमाण जास्त वाढलं, मे महिन्यामध्ये जे क्लायमेट जूनला झालं पाहिजे ते मे महिन्यात झालं, मग आम्ही हे काढून टाकलं. ह्याचा फायदा असा झाला की लाईट आत आली, सूर्यप्रकाश आत आला आणि झाडाचं सेटिंग भरपूर झालं. आपण काय करतो की झाडाच्या पूर्णपणे झाडी झाडाच्या वाढीवर लक्ष दिलं पाहिजे. वाढीवर लक्ष का द्यायचं, तर वाढीवर लक्ष द्यायचं की पेरातलं अंतर जर तुमचं वाढलं तर तुमचं काही कामाचं नाही, झाडाची हाईट करण्यात अर्थ नाही. झाडांनी माल देत देत झाडाची हाईट झाली पाहिजे. ज्याच्यामुळं तळामध्ये सेटिंग करत सेटिंग करत सेटिंग करत जवळपास तुम्हाला हा प्लॉट ह्या तारेपर्यंत याला कमीत कमी पाच ते सहा महिने लागले पाहिजेत. आठ आठ महिने ढोबळीचा प्लॉट राहतो. तर हे सर्व काम करत असताना न्यूट्रिशनचं काम असू द्या, फर्टिला तुमचं पेस्ट डिसीजचं काम असू द्या, किंवा कुठलं इरिगेशनचं काम असू द्या, ड्रीप इरिगेशन, या सर्व गोष्टी तंतोतंत जर झाल्या तर त्या खऱ्या अर्थाने आज जर तुम्ही बघितलं तर पानांची रुंदी बघा, म्हणजे हे पान जर बघितलं तर हातात बसणार नाही. एवढं पान होण्याचं कारण काय, तर त्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची कमतरता जाणवून दिलेली नाही. पानामध्ये बघा कुठलाही तुम्हाला क्लीन आहे, कुठल्याही प्रकारचा डाग दिसणार नाही. म्हणजे हे सर्व घडतं म्हणजे कसं घडतं तर तुम्हाला टाम टायमिंगच्या टायमिंगला काम करणं गरजेचं आहे. मग तुम्हाला जसं मी तुम्हाला आता दाखवलं की सेटिंग कशा पद्धतीने झालं पाहिजे, तर अजून तुम्हाला एकदा दाखवतो की सेटिंग आपण करत असताना कशा पद्धतीने करून घेतलं. म्हणजे हे जे सेटिंग बघा, हिथं पण बघा, तुम्हाला हिथं तुम्हाला दिसेल की हिथं तुम्हाला फळं असं काय नाही दिसणार की तळापासून फळं वरपासून, आता हा मधला मधला भाग हा पोर्शन तुटून गेला आपल्याला आहे, परंतु मधला जर बघितला की हा सेकंड टप्पा परत आपल्याला आलेला आहे, परत तुम्हाला वरती कळी कळी चाल चालू आहे, फुलकळी वरती चालू आहे. म्हणजे हे सर्व गोष्टी करत असताना तुम्हाला आता इथं बघा सेटिंग, म्हणजे सर्व सेटिंग इतकं फुल कशामुळे आत आत तुम्हाला सेटिंग दिसेल. फळामध्ये आत तुम्ही गेला ते फांदे तुटते त्या बघा, आत बघा, आत आत बघितलं की आत पण माल भरपूर प्रमाणात आहे. म्हणजे हे काय होतं की काम करत असताना तुम्हाला ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष देणं आपल्याला गरजेचं आहे. इथं बघा सेटिंग, म्हणजे हे सर्व फळं वगैरे आता आत पण इथं पण माल असणार आहे. हो का, इथं वगैरे माल बघा आतपर्यंत माल आहे, हे आपल्याला पाल्यामुळं काय कळत नाही, परत आतपर्यंत परत परत चांगला माल आलाय. म्हणजे हे सर्व ह्याच्यामध्ये काय होतं की व्हायरसवर आपण किती काम करतोय, व्हायरसवर पण तुम्ही काम केलं गर गरजेचं आहे. आणि ह्या सर्वांचं व्यवस्थित तुम्ही निमॅटोडसाठी काम केलेलं आहे, पहिल्यापासून निमॅटोडला काम केले, फक्त प्लॉट वाढ फास्टमध्ये वाढ झाली नाही पाहिजे, पेऱ्यातलं अंतर कमी गेलं पाहिजे, आणि तरच त्या गोष्टी तुम्हाला अशा चांगल्या आपल्याला घडू शकते. त्या त्या सेटिंगच्या वगैरे घेऊन मालाच्या साईजमध्ये पण बघा, कारण ही व्हरायटी अशी आहे की ह्या व्हरायटीमध्ये आत बघा माल, की ह्या व्हरायटीमध्ये असं आहे की तुम्हाला कुठे जाऊन देतात. आता हिथं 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 कॅमेरा घ्या बघा, ही हिथं बघा. आता हिथं जर तुम्ही बघितलं का नाही, हिथं असं पण नाही की उन्हाळ्यातला प्लॉट आहे, उन्हाळ्यातला प्लॉट एवढ्या मोठ्या प्रमाणात सेटिंग खाली तळाव घ्या, इथं मध्ये घ्या, त्यानंतर वरती इथं घ्या, इथं वरती घ्या. आता ह्याला बघा इथं वरती, आता ह्याला वरपर्यंत माल, पारवरती ह्याच्यापर्यंत माल गेला गेला. तर हे सर्व गोष्टी करत असताना आपल्याला त्या गोष्टीचा तन व्यवस्थित काम जर आपल्याला व्यवस्थित केलं तर त्या गोष्टी ह्या शंभर टक्के घडते. त्या उन्हाळ्यामध्ये सेन्सिटिव्ह क्रॉप आहे, ढोबळी मिरचीचं क्रॉप, आणि इंद्रा तर भयानक सेन्सिटिव्ह व्हरायटी, परंतु ह्याच्यावर काम करत असताना आपल्याला काम करताना पूर्णपणे त्याच्या सर्व टेम्परेचर असताना व्हायरसवर पण चांगल्या पद्धतीने हा सर्व कामं केली तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळू शकतं. फक्त काम तुम्हाला इतका व्यवस्थितरित्या करायला लागणार आहे. मग जमिनीमध्ये म्हणलं तर निमॅटोडचं काम करणार करायला लागणार आहे, वरून म्हणलं तर पूर तुम्हाला मगाशी बोललो तसं रोगावर सर्व काम करणं गरजेचं आहे. हे अशा पद्धतीने जर आपण वाईट कंडिशनला जर चांगलं काम केलं, उन्हाळ्यामध्ये दहा एप्रिलची लागवड असताना पण आज उन्हाळ्यामध्ये प्लॉट असून पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ओला करपा वगैरे नाही, कुठल्याही प्रकारचा रोग नाही. आज जर तुम्ही बघितलं तर शेंड्याची वाढ जर तुम्ही बघितली नाही की फ्रेशमध्ये ह्यामध्ये काळ्या थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो, पण एकही तिच्यामध्ये काळा थ्रिप्स नाही आहे. आणि हा प्लॉट पूर्णपणे ओपन प्लॉटमधला आहे, नेट वगैरे मी दोन महिन्यापूर्वीच काढलेले आहे. म्हणजे हे सर्व असं घडलं हे निव्वळ आपल्या कामाच्या गतीवर घडलं आणि कानाच कामाचं व्यवस्थित नियोजन केलं तर ह्या गोष्टी सहजासहजी शंभर टक्के होत्या. त्या आज पंचावन्न ते साठ रुपये किलो दर आहे. सर्वसाधारण ह्या वीस गुंठ्यामध्ये मला एक तोडा चार चार टनाचा निघतो. आता कालपासून इथे लेडीज तोडताय त्या, जवळपास आत्तापर्यंत दहा किलोची बॅग आहे, साधारण चारशे ते साडेचारशे बॅग आता तोडले तोडले. आता शेवटचा तोडा आहे, म्हणजे तीन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये तोडणी पूर्ण झालेली आहे. आणि मी पंचावन्न रुपये पन्नास रुपयांनी जाग्या इंद्रा व्हरायटी देतो या. बरं, आत्ता हे चौथा तोडा आहे. सर्वसाधारण आत्तापर्यंत माझा ह्याच्यामध्ये बारा ते पंधरा टन माल निघालेला आहे. साधारण अर्धे एकरामध्ये चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत शंभर टक्के माल निघाला, कारण भरपूर दिवस जायच्यात. आजचा चौथा तोडा आहे. तुम्ही आता साधारण बघा, तुम्ही आता तिथं जे लोक बसले ती त्यांच्या शेजारी दोन थैले आहेत, ते मागे तीन थैली, म्हणजे जवळपास दहा फुटात तीन थैली, म्हणजे तीस किलो माल दहा फुटात आहे.
म्हणजे हे सर्व गोष्टीचं होण्याची कारणं तर हे की तुम्ही केलेल्या कामाचं नियोजन. म्हणजे ह्या गोष्टी सर्व करू शकतो आपण, फक्त आपल्याला नियोजित पद्धतीने शेती केली तर एवढं प्रचंड उत्पादन आणि चांगल्या पद्धतीने काम करणं सोपं पडतं, परंतु सर्व गोष्टी ह्या नियोजनात करणं गरजेचे आहे.